राम राम शेतकरी बंधूंनो, परत एकदा आपण आलेलो आहे नवीन व्हिडिओमध्ये. आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे माहिती जीवाणूंची या टॉपिकवरती. मागे मी एक बोर्डवरती व्हिडिओ बनवला, आपला सुंदर प्रतिसाद मिळाला, त्यामुळे मी नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला माहिती जीवाणूंची या टॉपिकवरती घेऊन येत आहे. कारण जीवाणूंची का आवश्यकता आपल्या जमिनीला सुपीक राहण्यासाठी अत्यंत आवश्यकता भासते, तर ती जीवाणूंची. कारण की जीवाणू जर का आपल्या जमिनीतले संपले त्या दिवशी आपल्या जमिनीत पीक उगवणं बंद होईल, हे नक्कीच सत्य आहे. आणि या सत्यतेची पूर्तता करण्यासाठी आपण जिंजर क्रॉपमध्ये जर का विचार केला तर जेवढा आपण बायोलॉजिकल चालू तेवढा आपण मर म्हणा, सड म्हणा, पिथियम म्हणा, फ्युझेरियम म्हणा यांसारख्या हानिकारक बुरशींपासून बचाव करू शकतो, तो पण प्रिव्हेंटिव्हली. यामुळे आपण बायोलॉजिकल ज्ञान किंवा माहिती घेणे अत्यंत आवश्यक असते. आपण आता सध्या बोर्डवरती बघू शकताय, मी ज्या बॅक्टेरिया लिहिल्या आहे ॲझोस्पिरिलियम, ॲझोटोबॅक्टेरिया आणि रायझोबियम, हे तिन्ही बॅक्टेरिया काय करतात तर आपल्या जमिनीमध्ये नायट्रोजन एन हे फिक्स करण्याचे काम करतात. म्हणजे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया या आहेत. म्हणजे आपल्याला प्रत्येक पिकात वेगवेगळे बॅक्टेरिया वेगळे नायट्रोजन फिक्स करताना बघ बघायला भेटते. ॲझोस्पिरिलियमचे काम जर बघितले तर डाळवर्गीय पीक आहे, म्हणजे सोयाबीन, तूर, मूग, उडीद यासारख्या पिकांमध्ये नायट्रोजन जर कोणी आपल्याला देत असेल तर ते ॲझोस्पिरिलियम नावाची बॅक्टेरिया आपल्याला देत असते. नंतर ॲझोटोबॅक्टर राईस, कॉटन आणि व्हेजिटेबल म्हणजे भात, कापूस आणि फळभाज्या यामध्ये आपल्याला नायट्रोजन देण्याचे काम ॲझोटोबॅक्टर ही बॅक्टेरिया करत असते. त्यानंतर रायझोबियम, रायझोबियमचे कार्य ऊस पिकात आणि ज्वारी म्हणजे शुगरकेन आणि सॉर्गम या पिकांमध्ये रायझोबियम नत्र स्थिरीकरणाचे काम, हे बॅक्टेरिया नायट्रोजन स्थिरीकरणाचे काम तसेच उपलब्ध करून देण्याचे काम करतात. रायझोबियम या नेमॅटोडवरती सुद्धा अतिशय सुंदर काम हे रायझोबियम करत असते. आपण आता हे नायट्रोजनचे बघितले, आपण नेक्स्टमध्ये लगेचच फॉस्फरसबद्दल माहिती बघणार आहोत. मी एक एक करून तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण बॅक्टेरियांची माहिती हे देत चालणार आहे. आपण आपला प्रतिसाद नक्की कळवत चला मला. आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या बॅक्टेरियाबद्दल पाहिजे किंवा कोणत्या बॅक्टेरियाची माहिती पाहिजे. आपण हे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया बघितल्या, आता आपण फॉस्फरस फिक्सेशन बॅक्टेरिया बघणार आहोत, म्हणजे P S B, phosphorus solubilizing bacteria.
याचे कार्य जे जमिनीत पडलेलं फॉस्फरस आहे ते आपल्या पिकांना अवेलेबल करून देण्याचे कार्य पी एस बी हे करत असते. पी एस बीचे अतिशय सुंदर आपण ज्या पाच गोण्या म्हणा दहा गोण्या म्हणा एकरी हिशोबाने जो बेसल डोस टाकत असतो त्याचे पूर्णतः आपल्या पिकाला लागू होत नाही, कारण की त्याचे कारण म्हणजे आपल्या जमिनीत कमी झालेलं प्रमाण बॅक्टेरियांचं, त्यामुळे आपल्याला पी एस बी यासाठी मदत करत असते. नेक्स्ट म्हणजे K M B, potash mobilising bacteria. K M बीचे सुद्धा कार्य आपल्या जमिनीतले पडलेले पोटॅश हे झाडाला अवेलेबल फॉर्ममध्ये देण्याचे काम K M B potash mobilising bacteria हे करत असतात. प्रत्येक बॅक्टेरियाचे काम जमिनीत हे वेगवेगळे असतात. तसेच हे बॅक्टेरिया हे वर्क करून आपण आता काही मित्र बॅक्टेरिया बघणार आहोत ज्या की आपल्या शत्रू बॅक्टेरियावरती काम करतात. त्यामध्ये जर का आपल्याकडे सर्वात सुंदर म्हणलं तर शेतीमधलं ब्रह्मास्त्र म्हणजे ट्रायकोडर्मा व्हेरिडी. यामध्ये आणखीन एक टाईप हार्जिनियम सुद्धा आपल्याला बघायला भेटतो. ट्रायकोडर्मा अतिशय सुंदर वर्क आपल्या जमिनीत हे करत असते. ट्रायकोडर्माचे वर्क काय तर आपल्या जमिनीतल्या हानिकारक बुरशींशी लढणे व तसेच आपण जर का आले या पिकाचा विचार केला तर आलेमध्ये येणारी पिथियम म्हणजेच आपण जिला सड म्हणतो या बुरशीपासून बचाव, तसेच फ्युझेरियम जे हानिकारक बुरशी आपल्या जमिनीत वाढत आहे त्यासोबत लढण्याचे काम ट्रायकोडर्मा व्हेरिडी हे करत असते. यामुळे आपल्याला आले पिकात दर पंधरा पंधरा दिवसाला आपल्याला ट्रायकोडर्मा आणि त्याचबरोबर सुडोमोनास या बॅक्टेरियांचा वापर हा आपल्याला करायचा आहे. यामुळे होते काय, मी तुम्हाला सांगितलं खोडकूज, मुळकूज आणि पिथियम फ्युझेरियम यावरती ट्रायकोडर्मा अतिशय सुंदर वर्क हे करत असतात. त्याचबरोबर सुडोमोनास नेमॅटोडवरती सुद्धा अतिशय सुंदर काम करते. यामुळे बॅक्टेरिया आपण जीव जेवढे बायोलॉजिकल ट्रीटमेंटने अद्रक या पिकाला आणू तेवढा आपल्याला फायदा किंवा होत असेल किंवा अचानक वातावरणातील बदल हे बॅक्टेरिया आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरत असतात. यानंतर जर दुसऱ्या बॅक्टेरियाचा विचार केला तर आपल्याला ती बघायला भेटते म्हणजे बॅसिलस सबटिलस.
या बॅक्टेरियाचे काम काय, तर आपल्याला बॅसिलस सबटिलस ही बॅक्टेरिया आपल्या फुटव्याची वाढ आले या पिकात व तसेच फॉस्फरस अवेलेबल आणि मुळींची वाढ, म्हणजे मुळींना जो पांढरा जारवा येतो किंवा जी आपल्या मुळींची वाढ व्हायला हवी त्यासाठी बॅसिलस सबटिलस हे वर्क करत असतात. मी तुम्हाला मागे व्हिडिओ दाखवलं होतं महिंद्रा एफ वन, यामध्ये सुद्धा यो घटक बॅसिलस सबटिलस नावाचे बॅक्टेरिया आपल्याला बघायला भेटते. इथे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला फुटव्यासाठी बघायला भेटतात. म्हणजे जमिनीतील आपण कोणतेही पीक लावो कंदवर्गीय, याच्यानंतर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे झाल्याच्या नंतर बॅसिलस सबटिलसचा वापर आपल्याला करणे आहे. त्यानंतर दुसरी जी बॅक्टेरिया आपल्याला बघायला भेटते ती म्हणजे पॅसिलोमायसिस. पॅसिलोमायसिस काय करते, तर ही बॅक्टेरिया आपल्याला नेमॅटोडसाठी अतिशय सुंदर वर्क करणारी पॅसिलोमायसिस ही बॅक्टेरिया आहे. प्रत्येक मित्र जीवाणूंचे कार्य हे वेगवेगळे, त्यामुळे आपल्याला समजून घेणे अत्यंत आवश्यक असते. आपण फक्त ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या दोन बॅक्टेरियांच्या भरोश्यावरती पूर्ण पीक आणू शकत नाही, त्यामुळे आपल्याला योग्य त्या टायमाला योग्य ती बॅक्टेरिया सोडणे अत्यंत आवश्यक असते. पॅसिलोमायसिस नंतर विचार केला तर मेटारायझम आणि सोपोली ही बॅक्टेरिया आता सध्याच आपण जर का बघितलं तर जी हुमणी आळी आहे त्या अंड्यातून आपल्याला कोश अवस्थेत बघायला भेटते. आपल्याला कोणत्याही शत्रू ज्या बुरशींची किंवा कीटकांची जे सायकल बघितलं अंडकोश आणि ही अवस्था असते, यामुळे ही मेटारायझम आणि सिपोली अंडवर्गीय तसेच कोश अवस्थेतील हुमणी आळाई, उधई आणि उन्नी यावरती अतिशय सुंदर वर्क करणारे मेटारायझम आणि सिपोली. यामुळे आपण कोणत्याही केमिकलचा वापर न करता पूर्णतः बायोलॉजिकलवरती सर्व शत्रू कीटक किंवा शत्रू बुरशी यांचे नियंत्रण करू शकतो. फक्त आपल्याला योग्य त्या टायमाला कोणती बॅक्टेरिया किंवा कोणती मित्र जीवाणू सोडायची याची माहिती आपल्याला असणे आवश्यक असते. यानंतर जर का बघितलं तर भरपूर साऱ्या बॅक्टेरिया आपल्याला ॲग्रिकल्चरमध्ये बघायला भेटतात, पण मेजरली आपण या बॅक्टेरियांचा वापर आपल्या पिकात करत असतो. जे एन पी के बॅक्टेरिया सांगितल्या आणि त्यानंतर ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पॅसिलोमायसिस, मेटारायझम या बॅक्टेरियासुद्धा आपल्याला योग्य त्या टायमावर स्लरी करून सोडणे अत्यंत आवश्यक असते. आता आपण बघूयात कोणत्याही बॅक्टेरियांचा काउंट किंवा आपण नेलेल्या बॅक्टेरियांचा वापर आपण कसा करायला हवा. एक्झाम्पल आपण जर का ट्रायकोडर्मा दोन फॉर्ममध्ये बघायला भेटतात. एक म्हणजे महिंद्रा जर देते ते म्हणजे पावडर फॉर्ममध्ये आणि काही लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला ते बघायला भेटतात. तर आपण कोणता यूज करायला पाहिजे? तर दोन्ही जे फॉर्म आपल्याला बघायला भेटतात अतिशय सुंदर रिझल्ट याचे येतात. फक्त बघताना आपल्याला काउंट हा बघून घ्यायचा आहे. काउंट प्रत्येक बॅक्टेरियांवरती असा लिहिलेला असतो. जो काउंट जेवढा जास्त तेवढे बॅक्टेरिया आपल्याला जास्त वर्क करताना बघायला भेटते. त्यामुळे बॅक्टेरिया घेत असताना काउंट चेक करणे अत्यंत आवश्यक असते. त्यानंतर बॅक्टेरिया घेतली, त्याचा यूज कसा करायचा, तर एक के जीमध्ये ट्रायकोडर्मा पावडर फॉर्ममध्ये घेतली, त्यानंतर त्याला आपल्याला घरी न्यायचं आहे. दोनशे लिटरचे प्लास्टिक बॅरल, प्लास्टिक म्हणतोय मी, कोणत्याही लोखंडाचा वापर किंवा इतर वस्तूचा वापर आपल्याला करायचा नाही, यामुळे आपल्या बॅक्टेरियांना धोका होऊ शकतो. यामुळे दोनशे लिटरची बॅरल आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे त्यामध्ये दोन किलो गूळ व तसेच दोन लिटर ताक आणि शक्य असेल तर गोमूत्र आपल्याला ॲड करायचे आहे. त्यामुळे होते काय, इनिशियल फेजला जीवाणूंची वाढ झपाट्याने होते. गूळ हे त्यांचे सुरुवातीचे सुरुवातीचे खाद्य असल्यामुळे आपण जे बॅक्टेरियांचे काउंट टाकत आहोत त्याचा काउंट आपल्याला दुपटीने म्हणजे दोन गुणा वाढलेला बघायला भेटतो. यामुळे फक्त प्रोसेस किचकट आहे पण मात्र रिझल्ट हमखास आहे. यामुळे आपल्याला नक्की कोणती बॅक्टेरिया वापरत असताना दोनशे लिटर लिटरच्या ड्रममध्ये त्याचा वापर करायचा आहे. त्यामध्ये गूळ आणि ताक आपल्याला आणून ठेवायचे. तसेच दोनच्या वरती कोणत्याही बॅक्टेरिया हे एकत्र मिश्रण करू नये. प्रत्येक बॅक्टेरियांचं मिश्रण हे आपल्याला वेगवेगळ्या टाकीमध्ये करायचं आहे. आणि बॅक्टेरिया यूज करत असताना कोणत्याही केमिकलचा किंवा फर्टिलायझरच्या तीन दिवसाच्या अंतराने आपल्याला बॅक्टेरिया या द्यायच्या आहे. कोणती बॅक्टेरिया दिल्यानंतर तीन दिवसाचा गॅप हा ठेवणं आवश्यक असतो, कारण की आपण जे दिलेले बॅक्टेरिया आहे जमिनीत गेल्यानंतर तुम्ही सर्व बॅक्टेरिया जरी एकत्र आला तर काय होत नाही, कारण की आपण क्षेत्र जर बघितलं तर आपण वन के जी देत आहोत, ते पूर्ण क्षेत्रात त्यांचा काउंट व्यवस्थित पसरला जातो. यामुळे बॅक्टेरिया वापरत असताना ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक असते. आपल्याला बॅक्टेरियाबद्दल कोणतीही समस्या असल्यास आपण नक्की Krushiratana ॲग्रो सर्व्हिसेस अठ्ठ्याण्णव चौतीस सतरा पंचावन्न सहासष्ट या मोबाईलवरती व्हॉट्सअप किंवा कॉलच्या सहाय्याने आपण मदत ही घेऊ शकतात. आणि नक्कीच आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद, आभारी.